रात्री दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्यात बैठक पार पडली. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. काल एकनाथ शिंदे आणि amit shah यांच्यात झालेल्या भेटीत पालकमंत्रीपदासंदर्भात चर्चा झाली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी प्रश्न सोडवण्याच्या सूचना amit shah यांनी दिल्या. रायगडचं पालकमंत्रीपद मुलगी aditi tatkare मिळावं यासाठी sunil tatkare प्रयत्न करतायत, तर भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी शिंदेंनी फिल्डिंग लावली आहे. amit शहांनी दिलेल्या सूचनेनंतर sunil tatkare आणि एकनाथ शिंदे यांनी बैठक केली आणि 15 ऑगस्टला नवीन पालकमंत्र्यांच्या हस्ते रायगडमध्ये ध्वजारोहण होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
पालकमंत्री पदासंदर्भात काही चर्चा झाली का?
अजिबात कसली चर्चा नाही, काही नाही. मतदारसंघातल्या काही कामाच्या बाबतीमध्ये बोललो, बरेच वेळ भेटलो नव्हतो, भेट झाली आणि सर दिल्लीत आले.
नाही, पण पालकमंत्री पदावरून वाद आहे.
पालकमंत्री
नाही, तो विषय नाही आमच्या चर्चेतला, तो विषय नाही, नाही आमच्या चर्चेतला तो विषय नाही.
पण साधारणपणे काय इतर विषयावरती कोणती चर्चा झाली का?
त्यांनी विचार.